हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. तर कोणती रेसिपी आहे ते पाहून घेणार आहोत. तर चला त्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपला आजचा न्यू मेनू काय आहे पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे आपण बनवणार आहोत साळींच्या लाह्यापासून पौष्टिक असे लड्डू बनवणार आहोत. अगदी भरपूर फायबरयुक्त आणि वेट लॉससाठी अगदी उपयुक्त गुणकारी असे हे लाडू बनणार आहेत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून हे व्हिडिओ पाहताय ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण घेतलेलं आहे ते पाहून घेणार आहोत. तर हे एवढे हेल्दी लाडू असतात की भरपूर असं ह्याच्यात फायबर असतं, कॅल्शियम, मॅग्नेशियम असतं आणि वेट लॉससाठी हा लाडू खूप गुणकारी असा ठरतो. तर तुम्ही एक जर लाडू जरी सकाळी नाश्त्याला जरी खाल्ला तरी छान असा पोटभर असा नाश्ता होतो, जेणेकरून तुम्हाला दुसरा नाश्ता काही करायची गरज भासत नाही. एवढा हा भरपूर असं प्रोटीनयुक्त असा हा नाश्ता बनतो. तर नक्कीच हा ही रेसिपी तुम्ही करून पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य घेतलेलं आहे, कसं प्रमाण आहे ते सर्व आपण पाहून घेणार आहोत. आणि भरपूर असं ह्याच्यामध्ये फायबर असतात, त्यामुळे आपला वेट लॉस लवकर होतो. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून पहा. भरपूर असं लाडूज आपले इथे झालेले आहेत आणि त्यासाठी आपण साहित्य काय घेतले पहा. तर इथे आपण घेतलेले आहे साळीच्या लाह्या, स्वच्छ अशा निवडून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे भाताचं जे हे असतं ते सगळं टलपार काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण शंभर ग्रॅम इथे फुटाणे घेतलेले आहेत, साली काढलेले नाही आहेत. त्यानंतर बदाम घेतलेले शंभर ग्रॅम, अक्रोड शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. त्यानंतर खडीसाखर घेतलेली आहे, वेलची घेतलेली आहे, शंभर ग्रॅम इथे हे घेतलेलं आहे, डिंक घेतलेला आहे, गूळ शंभर ग्रॅम घेतलेला आहे. तर असं प्रमाण आहे. साळीच्या लाया आपण एक मोठा बाऊल असं वाटीभर घेतलेले आहेत. आणि त्यानंतर राजगिऱ्याची चिक्की आपण घेतलेली आहे. राजगिरा आपण काय भाजू शकत नाही, त्यामुळे राजगिऱ्याची चिक्की घेतलेली आहे. तर काय करायचं आपण, हे ज्या साळीच्या लाह्या आहेत त्या आपण छान अशा रोस्ट करून घ्यायच्या आहेत कढईमध्ये स्लो गॅसवरती. अगदी कुरकुरीत होईपर्यंत ह्या छान अशा मी भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर भरपूर असं तूप घातलेलं आहे आणि आता आपण डिंक हा तळून घेणार आहोत इथे, कारण डिंक हा महत्त्वाचा आहे. कारण आता थंडीचे सॉरी इथे आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि डिंक हा उष्णता निर्माण करतो. जर बाहेर थंडगार हवा असेल तर हा डिंक जर आपण त्या लाडवामध्ये घातला तर छान असा लाडू आपला तयार पण होतो आणि उष्णता आपल्या शरीरात टिकून राहते. त्यासाठी आपण डिंक भरपूर असा घातलेला आहे. त्यानंतर आपण लगेच बदाम आणि अक्रोड तुपामध्येच भाजून घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये सूर्यफूल बीसुद्धा आपण घेतलेले आहेत. तर हे पन्नास पन्नास ग्रॅम मी घेतलेलं आहे, तुम्हाला जास्त सुद्धा तुम्ही घालू शकता. तर हे छान असं रोस्ट करून घेतलेलं आहे. आपला डिंक पहा किती छान असा खुसखुशीत असा भाजला गेलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपलं इथे रोस्ट करून झालेलं आहे. आता प्रथम आपण साळीच्या लाह्या थोड्या थोड्या घेऊन मिक्सरला वाटण करायचं आहे. त्याच्यामध्येच आपण आता गूळ पण घालून घेणार आहोत. आपण पाक करायचा नाही आहे, इथे बिनपाकाचे लाडू आपण बनवणार आहोत. तर हे राजगिऱ्याची चिक्की आणि फुटाणे फुटाणेसुद्धा मी तुपावरती परतून घेतलेले आहेत, कुरकुरीत होतात त्यामुळे मिक्सरला लगेच वाटण होतं. तर हे आपण सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर असं थोडं थोडं करत आपण ड्रायफ्रूट्स, त्यानंतर डिंक डिंक थोडासा बाजूला ठेवायचा आहे जेणेकरून खुसकरून घालायचं आहे. आणि बाकी हे गूळ आणि साळीच्या लाह्या हे सर्व आपण फुटाणे वगैरे मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर हे आपण सगळं वाटण करून घेतल्यानंतर पाहू शकता हे ड्रायफ्रूट्ससुद्धा बारीकच वाटण करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर त्याचे काप करून घालायचे असतील तर तुम्ही तसे घालू शकता, पण मी तर सर्व रोस्ट करून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर छान असं हे आपलं बारीक वाटण झालेलं आहे. त्यानंतर आपण आता तूप गरम करायला ठेवले, एक दोन चमच भरपूर तूप घालायचं आहे. तर हे साळीच्या लाह्या मी थोड्याशा बाजूला ठेवलेल्या, डिंक थोडा बाजूला ठेवलेला आणि जे सूर्यफुलाच्या बी आहेत त्यासुद्धा आपण बाजूला थोड्याशा ठेवून हे सगळं नंतर आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता पाहू शकता. आणि आता एक भरपूर असं वाटीभर असं तूप घेतलेलं आहे गरम करून आणि ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून छान आपला मुटका लाडवाचा होऊन जाईल. तर पाहू शकता भरपूर तूप वापरलेलं आहे मी, पाव किलो असं तूप इथे वापरलेलं आहे मी. आता हे सर्व असं मिक्सरण करून घ्यायचं आहे आणि छान असे आता लाडू तयार करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत लगेच बांधून लाडू आपण घेणार आहोत. तर पाहू शकता मस्त असा लाडू आपल्या इथे तयार होतोय. तर सर्व मिश्रण आपलं झाल्यानंतर हा मुटका असा लाडू मस्त तयार झालेला आहे. पाहू शकता किती छान असा लाडू आपला तयार झालेला आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून पहा, भरपूर फायबर असतात आणि आपला वेट लॉसला भयंकर गुणकारी हा लाडू ठरतो आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर पाहू शकता असे पंधरा लाडू झालेले आहेत इथे, पाहू शकता पंधरा सतरा लाडू झालेत, अगदी वाटीभर लाह्यांचे एवढे लाडू झालेले आहेत आणि सर्व साहित्य पौष्टिक असं इथे मी घेतलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते किती सॉफ्ट असा लाडू झालेला आहे, पाहू शकता. वाव, किती सुंदर आणि सॉफ्ट झालेला आहे, पाहू शकता. तर नक्कीच ही रेसिपी करून पहा,
तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून पहा.
हेल्दी गुणकारी पौष्टिक असा लड्डू. तर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असतील, रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनल नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. Thank you so much. असेच मस्त मस्त खात राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much.